नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तामिळनाडू येथील जलीकट्टू स्पर्धेच्या धर्तीवर राज्यातील बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू करण्याबाबत सादर केलेल्या विधेयकाला विधिमंडळाची अखेर आज मंजुरी मिळाली आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार करून भाजप सरकारने हा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. त्याला सर्व पक्षीय आमदारांनी एकमुखी पाठिंबा देखील दिला आहे. पाहुयात याच बाबतचा एक रिपोर्ट.
मुंबई येथे सुरू असलेल्या विधिमंडळ अधिवेशनात राज्याचे पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांनी विधानसभा सभागृहात सर्वप्रथम विधेयक सादर केले. याबाबत सादर केलेल्या निवेदनात जानकर यांनी म्हटले आहे की, महाराष्ट्रात बैलपोळा किंवा बेंदूर या सणास वळू अथवा बैल यांना पारंपरिक पद्धतीने पूजन केले जाते. वळूचे शक्ती प्रदर्शन प्रतीक मानले जाते. महाराष्ट्राच्या प्राचीन संस्कृतीचा व परंपरेचा भाग म्हणून राज्यातील गावांमध्ये विशिष्ट दिवशी जत्रा किंवा यात्रेच्या दिवशी आयोजित केलेल्या वळू किंवा बैलांच्या धावण्याच्या शर्यतीचा अंतर्भाव होतो. अशा परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. अशा स्पर्धांमधून बैलांची शक्ती आणि त्यांचे आरोग्य प्रदर्शित होत असते. वळू बैलांच्या मूळ प्रजातीचे जतन करण्यामध्ये तसेच वळू व बैलांच्या प्रजातीची शुद्धता आणि त्यांचे उत्तम आरोग्य राखण्यामध्ये बैलगाडा शर्यतीचे महत्त्वपूर्ण जबाबदारी आहे. तसेच प्राण्यांचा वेदना किंवा यातना देण्यास प्रतिबंध करण्यासाठी प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत 1960चा 59 यामध्ये अधिनियमित करण्यात आला आहे. काही परिस्थितीमध्ये या अधिनियमातून सूटही देण्याची मान्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाने भारतीय प्राणी कल्याण मंडळ विरुद्ध ए नागराजा 2014चे दिवाणी अपील क्रमांक 5387 या प्रकरणातील आपल्या निर्णयामध्ये असे नमूद केले आहे की बैलगाडा शर्यतीच्या आयोजनामुळे कायद्यातील कलम 3, 11 आणि 22 यांच्या तरतुदीचे उल्लंघन होत आहे. मात्र महाराष्ट्रातील बहुतांशी भागातील लोकांमध्ये सांस्कृतिक व पारंपरिक प्रथांचे जतन करण्यात आणि त्यास चालना देण्यास तसेच बैलांच्या मूळ प्रजाती टिकून ठेवण्यात व त्या अबाधित राखण्यासाठी भारतीय अधिनियम 1960मध्ये काही सुधारणा करणेही अपेक्षित आहे, ज्याद्वारे बैलगाडा शर्यतीचे आयोजन करता येईल आणि कायद्याचे उल्लंघन होणार नाही. ब्युरो रिपोर्ट, Aapla Awaj, Mumbai.
मागील 2 वर्षांत अडगळीत पडलेला गाडा अखेर आज बाहेर निघाला. बैलगाडा मालकांनी त्यावरची धूळ उधळत आपल्या बैलांवर भंडारा उधळत एकमेकाला पेढे भरवत हा आनंद जल्लोषात साजरा केला. जुन्नर तालुक्यातील खंडोबाचं वडज या गावात घरोघरी घाटात पळणारे बैल आहेत आणि वडजचा बैलगाडा म्हटला की जिल्ह्यातील प्रत्येक यात्रेला वडजच्या बैलगाडा मालकांचा सहभाग हा असतोच आणि पहिलं बक्षीस पटकावणाऱ्यांचा मानही यांचाच असतो. आजच्या निर्णयानंतर आमचे संपादक रायचंद शिंदे यांनी वडज गावात जाऊन जाणून घेतलेला जल्लोष पाहूयात.
बैलगाडा शर्यत बंदी पुन्हा एकदा उठलेली आहे आणि घाटाघाटामध्ये आता पुन्हा एकदा भिर्रचा आवाज होणार आहे. मी जुन्नर तालुक्यातील वडज गावामध्ये आहे. वडजमध्ये आपण एका शेतकऱ्याच्या शेतावरती आलेलो आहोत आणि या ठिकाणी पाहू शकते सगळे बैल आज पुन्हा एकदा त्यांना भंडारा उधळलेला आहे आणि या शेतकऱ्याच्या पूर्ण कुटुंबामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. कारण तसं आहे, मागच्या 2-2.5 वर्षामध्ये ही जी बैलगाडा शर्यत बंदी होती त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती, पण आज हा एक आनंद वेगळा आहे. या बैलगाड्याचे जे मालक आहेत ते माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, आज जो आनंद होतोय, काय याला तुमचं नेमकं उत्तर असेल?
खऱ्या अर्थानं 3 वर्षाची बैलगाडा शर्यत बंद पडली होती आणि खऱ्या अर्थानं ती चालू झाली. खऱ्या अर्थानं आमच्या घरी जशी काही दिवाळी साजरी झाली. आम्ही खऱ्या अर्थानं सरकारचा आभार मानतो की ही बैलगाडा शर्यत चालू झाली. खऱ्या अर्थानं आमचा गाडा कुठंतरी अडगळीत 3 वर्षे पडलेला होता, तो बाहेर आणण्याचं काम या सरकारने केलं. खऱ्या अर्थानं आम्हाला आनंद असा झाला आहे का कुठंतरी पहिली यात्रा भरली पाहिजे आणि नंतर मग तो आमचा आनंद व्यक्त होईल खऱ्या अर्थानं.
पहिली यात्रा आता तुम्ही त्याच्या उत्सुकतेत आहात, पहिली यात्रा होणार आहे. अजून एक दादा माझ्यासोबत आहेत, काय सांगाल, हा आनंद कसा तुम्ही व्यक्त करणार आहात?
आता आम्ही यात्रा सुरू झाल्यानंतर पहिला बैलगाडा आमच्या कुलदैवताला नेणार. त्या ठिकाणी पहिल्या पूर्वी ज्याप्रमाणे यात्रा भरत होते त्याप्रमाणे यात्रा आम्ही चालू करणार. आणि हा बैलगाड्याचा जो निर्णय झाला आहे शासनाचा, अतिशय आनंदाचे क्षण आहे आज आमच्यासाठी, कारण आत्तापर्यंत ही आमची मौलिक ही मौल्यवान वस्तू बैल म्हणून आम्ही आत्तापर्यंत सांभाळतो. 3-3 वर्षे त्यांचा खर्च, त्यांच्या खाण्यापिण्याचा खुराक बिराक हे सगळं सांभाळून आज आम्हाला यात्रा चालू झाल्यामुळं अतिशय आनंद झाला आहे. आमच्या बैलांच्या खऱ्या अर्थाने सोन्याची बैल आहेत, यांचा आनंद आता यात्रेमध्ये आम्हाला पाहायला मिळणार आहे.
यात्रेमध्ये हा सगळा आनंद पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकतो यात्रांमध्ये ज्यावेळेस घाटाचा राजा असा एक पुरस्कार असतो, आपला गाडा ज्यावेळेस घाटामध्ये पहिल्या क्रमांकाने कमी सेकंदामध्ये पळतो आणि हा पुरस्कार घेतल्यानंतर खरं तर याची किंमत काढली तर खूप कमी असते, पण शेतकऱ्याच्या दृष्टीने ही ट्रॉफी त्याच्या घरामध्ये खूप मान वाढवत असते. तुमच्याकडे ही ट्रॉफी आहे, ज्यावेळेस घाटात अशा पद्धतीने ट्रॉफी मिळते त्यावेळेस काय वाटतं नेमकं?
त्यावेळेस आनंद म्हणजे गगनात मावून असा होतो, पूर्ण आनंद एकदम, कुठलं तरी असं फुल आनंद होतो. म्हणजे काय आता शब्द नाहीत बोलायला.
शब्द नाहीत, म्हणजे तुमच्याकडे शब्द नाहीत बोलायला. अजून एक दादा आहे, तू ज्यावेळेस घाटामध्ये तुम्ही जाता, बैलांमागे पळता, पुरस्कार मिळतो, त्याच्यामध्ये खरं तर एक बैलगाडा असतो पण याच्यासाठी 50-50 मुलं याच्या मागे सगळी काम करत असतात. बक्षीस काय असतं नेमकं आणि बक्षिसाच्या तुलनेमध्ये हा सगळा खर्च परवडतो का? तरी सुद्धा बैलगाडा शर्यत सुरू होण्यासाठी सगळ्यांना उत्सुकता होती.
तसं बक्षीस नगण्यच असतं, बक्षिसाला काही फारशी महत्त्वाचं नाही. आम्ही फक्त बैलांना जोपासतो, त्यांची निगा घेतो, काळजी घेतो आणि त्याच्यामुळंच आम्हाला जो आनंद येतो. आणि आज ज्या गायींच्या ज्या जाती नष्ट होत चालल्यात त्याची आम्ही जोपासना करतो आहे आज. आणि सरकारने हा जो निर्णय घेतला आहे तो एकदम चांगला आहे, त्याच्यामुळं गायी वाचतील, बैल वाचतील आणि पर्यावरणाची हानी होणार नाही असं मला वाटतं.
सरकारचा निर्णय खूप चांगला आहे आणि त्याच्यावरती सगळ्यांना आनंद होतोय. एक बाबा पण माझ्यासोबत आहे, ट्रॉफी त्यांच्या हातामध्ये. बाबा, किती वर्षापासून तुमच्याकडे हा बैलगाडा आहे आणि आज पण तोच आनंद आहे का आता पुन्हा एकदा बैलगाडा शर्यती सुरू होत आहेत?
35-40 वर्ष आलं तसा गाडा बैल आमचा चालू आहे बरं का, चालूच आहे आणि तो चालूच ठेवला. आम्ही अजून त्यांना जोपासलो, पुढच्या मुलागत जोपासलो.
पोटच्या मुलागत जोपासलेला आहे आपल्या सगळ्या बैलांना. आणि जरी 2-2.5 वर्षामध्ये बैलगाडा शर्यत बंदी होती तरी सुद्धा घाटामध्ये हे बैल पळत नव्हते, तरी सुद्धा शेतकऱ्याने आपल्या शेतावरती, आपल्या घरापुढे या बैलांवरती लाखो रुपयांचा खर्च केलेला आहे. फक्त आशेने उद्या तरी बैलगाडा शर्यत सुरू होईल आणि ही शर्यत सुरू झालेली आहे आणि हा आनंद सुद्धा या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येत आहे. आता फक्त प्रतीक्षा आहे पहिली यात्रा या परिसरात कोणाची असणार आहे आणि त्या घाटामध्ये ही बैल पुन्हा एकदा भिर्राचा आवाज करणार आहेत. रायचंद शिंदे, आपला आवाज, जुन्नर.
आज आपण इथेच थांबणार आहोत. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.